36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जामनेर ग्रामीण भागातील वेगवेगळ्या कारणाने रस्त्याचे वाद दिसतात. रस्ते अडवल्यांचे त्यांचे मानसिक आर्थिक नुकसान शेतकऱ्यांना सोसावं लागतंय. त्यामुळे प्रलंबित वाद मिटवण्यासाठी तोरणाळे येथील शेतकरी नारायण सरदारसिंग पाटील, सूरजसिंग चहाला सिंग साहेब, गजानन सरदारसिंग पाटील त्यांची जमीन सोयगाव तालुक्यामध्ये अनाड शिवारामध्ये असताना सर्व शेतकऱ्यांनी 198 200 201 गट नंबर जाण्या येण्यासाठी गाडी रस्त्याची मागणी करत सोयगाव येथील तालुका दंडाधिकारी यांना ही मागणी केली आहे. आमच्या शेतातून रस्ता नाही अशी तक्रार मनोज विक्रमसिंग पाटील यांनी सुद्धा केली आहे. तालुका दंडाधिकारी यांनी शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल दिल्यामुळे मनोज पाटील यांनी सिल्लोड येथील उपविभागीय अधिकारी यांच्याकडे अपील दाखल केल्यानंतर त्यांनीही शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल दिल्यामुळे अंमलबजावणी करून रस्ता मोकळा करून देण्यासाठी मंडळ अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, तलाठी जाधवप्पा, तलाठी शेलकर, तलाठी पिराणे, तलाठी नागपुरे यांच्यासह बंदोबस्तासाठी आलेले बीट जमादार मेघा तडवी, अंमलदार शिवदास गोपाळ, महिला अंमलदार कविता मिस्त्री यांच्या सहकार्यानं वर्षानुवर्षापासून बंद असलेला शेतकऱ्यांचा रस्ता मोकळा करून देण्यात आलाय. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांची मालवाहतूक आणि कामगिरीचे प्रश्न मार्गी लावणं शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.